ठाकरेंनी दुर्लक्ष केलं, मात्र देवाभाऊंनी मराठ्यांना आरक्षण दिलं. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी हे वक्तव्य केलंय. उद्धव ठाकरेंनी दुर्लक्ष केलं म्हणून मराठा आरक्षण गेलं असं दरेकर यांनी म्हटलंय. फडणवीसांना विलनच्या रूपात उभं करण्याचा काही जणांचा प्रयत्न असल्याचा सुद्धा आरोप आता दरेकरांनी केला.
जसं काही देवेंद्रजी मराठा आरक्षणाच्या समाजाच्या विरोधात आहेत म्हणून काही लोकांनी प्री प्लॅन त्यांना विलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु देवाभाऊ देवाभाऊ आहेत आणि बाहुबली असल्याचं त्यांनी एकही मारा लेकिन जोरसे मारा अशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी मराठा समाजाची मनं जिंकलेत. आणि आपण बघताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं Beed मध्ये बाहुबली आहे तसं सर्व शहरात आज मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतानाची पोस्टर्स लागलेत आणि त्यामुळे एक मराठा समाजामध्ये देवेंद्रजींच्या विषयी एक आदराचं आणि आपुलकीचं स्थान निश्चितच उभं राहिलेलं आहे.